राज्य सरकारने केलेल्या वीज बिल दरवाढीच्या विरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं महावितरण कार्यालयासमोर घोषणाबाजी करत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी अघोषित भार नियमन बंद करा, मध्यमवर्गीयांना तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ करा यासह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. पाहुयात.
माननीय पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, माननीय आदित्य साहेब ठाकरे यांचा.
करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? या फडणवीसचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं? शिंदे सरकार, शिंदे सरकार.
काय मागणी होती आणि कशासाठी आंदोलन?
काल शिवसेना नेते माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी मागणी राज्य शासनाकडे केलेली आहे, तीनशे युनिटपर्यंत वीज बिल आलं नाही पाहिजे, वीज बिल माफ झालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करतो आहोत. मध्यमवर्गीय नागरिकांचं, गरीब नागरिकांचं जगणं असह्य झालेलं आहे. प्रचंड महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी आहे, लोकांचे आर्थिक स्रोत बंद झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत जगणं हे मरण झालेलं आहे. त्यामुळे या गोष्टीची दखल घेऊन आदित्य साहेबांनी काल जी मागणी केली, तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ करा, त्या मागणीसाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. त्या मागणीबरोबरच स्मार्ट मीटर बसवू नका, अघोषित भारनियमन बंद करा, रस्त्यामध्ये असलेले वीज खांब, डीपी हटवल्या गेल्या पाहिजे, लोंबकळणाऱ्या ताऱ्यांचं नियोजन केलेलं पाहिजे. एखादा माणूस मरेल तेव्हा महावितरणला जाग येईल अशी परिस्थिती असल्यामुळं यांना जागृत करण्यासाठी हे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करत आहोत.
इशारा दिला, पुढचा इशारा काय?
निवेदन द्यायचं आहे,
थोडं मागे ये ना.
पुढचा इशारा
मागे ये.
स्वागत आहे, पण आज आम्ही निदर्शनाने करतोय.
या सरकारला, नागरिकांच्या, सामान्य नागरिकांच्या जीवनाशी खेळू नका.
तुम्ही जर तुम्ही जर एक मिनिटासाठी आले तर निवेदन आम्ही इथं देऊ, कारण एवढे जण सगळे वर येणं शक्य होणार नाही.
महागाई इतकी वाढलेली असताना वीज वसुलीचं खाजगीकरण, स्मार्ट मीटर बसवायचे, नागरिकांना त्रास द्यायचा, दुसरीकडं भारनियमनसारखं अनियमित वीज पुरवठा, या सगळ्यांनी या ठिकाणी नागरिक त्रस्त झालेले आहेत.
बेटर राहील, तुम्ही आलं तर बेटर होईल, कारण आम्ही निवेदन देऊ, फक्त एक फोटो काढू, म्हणजे हे सगळे आमचे कार्यकर्ते येतील.
आता इशारा, जनताच आमच्यासोबत रस्त्यावर उतरेल.
काय होतं साहेब, लोक सगळेच घुसतात, आपण किती पाच दहा जण म्हणलं ना, हे सगळे प्रमुख पदाधिकारी सगळेच घुसायचा प्रयत्न करतात.
जसं लोकसभेमध्ये यांना या सरकारला धडा शिकवला, आता विधानसभा समोर आहे, विधानसभेत सु-, सुद्धा याच्यापेक्षा वाईट परिस्थिती जनता यांची करेल आणि मला वाटतं जनता आमच्यासोबत येऊन त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणे मी या ठिकाणी सांगतो.
तुम्ही दोन मिनिटं जर आमच्यासाठी त्रास घेतला तर खूप छान होईल. या सर, लगेच लगेच.